शुभप्रभात सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, सो प्लीज सगळ्यांनी समजून घ्याल. हा माझा फर्स्ट व्लॉग आहे आणि सुरुवात मी माझ्या घरापासून करते, म्हणजेच माझ्या मम्मीच्या घरापासून करते. सो तुम्हाला इथला आजूबाजूचं सगळं परिसर दाखवणार आहे मी सध्या आणि घर पण दाखवेन थोड्या वेळात. गावची दिनचर्या कशी असते, कोकणातलं आमचं घर कसं आहे, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवेन. सो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आहे आमची झोपडी. झोपडी म्हणजेच ह्याच्यात आम्ही लाकडं ठेवतो. पावसाळ्याची जी साठवणीची जी लाकडं असतात ती लाकडं आम्ही ह्याच्यात ठेवतो. मस्त आहे ना? आणि हे आहे आमचं परसावण. तुमच्याकडे परसावणाला काय म्हणतात मला नक्की सांगा. इथे झाडं जास्त नाही आहेत, फक्त कोकमाची, केळीची, फणसाची. ही बघा, ही आहे मिरवळ. आम्ही काळी मिरी म्हणतो याला. सध्या लागली नाही आहेत, थोडे थोडेच लागले. इथे ही एक लवंगी मिरचीचं झाड उगवलं आहे. लवंगी मिरची बघा, काळी मिरी इथे पण दिसते तुम्हाला, दिसत असेल. आणि इथे एक लवंगी मिरची बघा. हे आमचं आजूबाजूचा परिसर आहे, घराच्या आजूबाजूचा परिसर. तिथे तुम्हाला विविध प्रकारची झाडं बघायला मिळतील. हे बघा, ही कलम आहेत. आणि बाजूलाच आमच्या एक परा आहे छोटा. सध्या त्याच्यात पाणी नाही आहे, पण पावसाळ्यात एवढा पाणी असतो, एवढा पाणी असतो की इथं वरपर्यंत पाणी येतं, इथं वरपर्यंत पाणी असतं आणि खूप भीती वाटते त्यावेळेला, खूप भीती वाटते. बघा, चाफ्याचं झाड आहे आमच्याकडे. सूर्य पण सुंदर उगवला आहे आणि बाजूला तुम्हाला आवाज येत असेल, कसला आवाज आहे तो ओळखा. तो आवाज मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगेन कसला आवाज आहे तो. ही बघा, ही झाडं आहेत, काजूची, आंब्याची झाडं आहेत. मी बिना चप्पलचीच फिरते. हे बघा, तर गवत भरपूर वाढलंय, अर्ध गवत काढलेलं आहे, अर्ध गवत काढायचं आहे. या पेरूचं झाड पण आलं इथं, पेरूचं झाड पण उगवलंय. मी खूप दिवसांनी आली आहे, त्याच्यामुळे मला काय काय गोष्टी नवीन बघायला मिळत आहेत. नारळ पण चांगला झालाय. तिकडे सगळे आंबे आहेत. हे बघा, मी तुम्हाला म्हणते ना पऱ्हा, इकडून एवढी झाडं झालीत की आता दिसत नाहीये क्लिअर. तुम्हाला क्लिअर नंतर दाखवेन मी वरती गेल्यावरती. अजून एक छोटंसं गार्डनिंग केलं आहे मम्मीचं आणि आजीचं मिळून हे गार्डनिंग आहे. त्याच्यामध्ये या साईडला भरपूर सारी पालेभाजी वगैरे असते, पण या टायमिंगला ना पावसामुळे ती उगवली नाही आहे. इथे बघा, इथे एक लवंगी मिरचीचं झाड आहे. हे बघा, त्याच्यावरती भरपूर लवंगी मिरची लागली आहे. आणि ही सगळी आहेत ना, ही अळूवडीची पानं आहेत. अळूवडीची पानं आमच्याकडं प्रचंड प्रमाणात असतात, प्रचंड. सगळे लोक आमच्याकडून घेऊन जातात. सणाला, कोणत्याही सणाला येऊ दे, शिमग्याला येऊ दे, गणपतीला येऊ दे, एनी टाईम आमच्याकडे अळूची पानं असतात. आणि खूप लोक आमच्याकडून अळूची पानं घेऊन जातात, खूप लोक. इथे काय बघा पालेभाजी आहे. आणि हे जे एवढं मोठं झाड दिसतंय तुम्हाला, ते कढीपत्त्याचं झाड आहे. एवढासा छोटासा रोप मम्मीने आणलेला आणि त्याचा केवढा झालाय बघा झाड आता. खूप वर्ष झाली त्याला, तोडायची त्याला, पण मम्मी तोडत नाहीये, काय माहिती का तोडत नाहीये. भरपूर वाढलंय आणि वास पण सुंदर येतो या कढीपत्त्याला, सुंदर वास आहे. बघा, इथे एक मिरचीची झाडं भरपूर, टोमॅटोची झाडं पण होती, पण ती आता मे बी पाणी नाही मिळत त्यांना म्हणून गेली असेल. खूप टोमॅटो पडायचे, खूप टोमॅटो पडायचे. तो आजीने लावलेलं टोमॅटोचं झाड. हे बघा किती छोटे छोटे कढीपत्ते उगवलेत आजूबाजूला, किती छोटे छोटे कढीपत्ते आहेत. मस्त वाटतं गावाला आल्यावरती, जरा आजूबाजूला बघितलं ना परिसर, मस्त वाटतं. मुंबईच्या हेक्टिक लाईफपेक्षा काहीतरी जरा वेगळं बरं वाटतं. आणि आमचं बालपणच आमचं गावाला गेले, त्याच्यामुळे आम्हाला मुंबईला नाही जास्त करमत, गावालाच बरं वाटतं. हे बघा, हे आहे आमच्या घराच्या आजूबाजूचा परिसर. आमचं घर एवढं मोठं घर आहे, पण राहायला माणसं 3च आहेत घरामध्ये. तुम्हाला जर आमच्या घराचा होम टूर हवा असेल तर मला नक्की सांगा. जेव्हा मला जमेल तेव्हा मी नक्की टाकेन, कारण मी आत्ता फक्त आली आहे, मिनिमम 2 दिवसासाठी आली आहे फक्त. सो त्याच्यामुळे माझी धावपळ असणार आहे सगळी. मला वाटत नाही मला करायला मिळेल.
होम टूर द्यायला मिळेल सध्या, पण नेक्स्ट टाईम आली तर मी तुम्हाला नक्की होम टूर देईन. सो त्याच्यामुळे खरंच जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ते मनी प्लांट लावलं आहे माझ्या बहिणीने, तो पण मस्त पानं झालेत त्याची, मोठी मोठी पानं झालेत. इथं समोरही सगळी फुलझाड आहेत. हे एक मस्त सुंदर फुलाचं झाड आहे, गोकर्ण लावली आहे. घराच्या बाहेरचा परिसर तर तुम्हाला दाखवलाय मी, होम टूर मी नक्की देईन. हे बघा, हे आमचे बाबा कचरा काढतात. सकाळ सकाळ झाडूचं काम चालू आहे.